फक्त ड्रोनच डेमोन्स्ट्रेशन झालं आपल्याकडे दे काही ड्रोन्स आहेत परंतु मागील काही दिवसांमध्ये ग्रामीण भागामध्ये इलिगल ड्रोन्स आहेत असे बऱ्याचशा मेसेजेस सोशल मीडियावर यायला लागले दे। होते आणि लोकांमध्ये थोडंसं संभ्रम निर्माण झाला होता त्या अनुषंगाने आमच्याकडे अँटी ड्रोन गन आहे त्या ड्रोनचं प्रात्यक्षिक मी पाहिलं आणि त्याम त्याची आमची जी तयारी आहे पूर्वतयारी त्याचा मी इन्स्पेक्शन केलं होतं त्याबद्दल मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो की हे अँटी ड्रोन गन आहे हे कोणताही ड्रोन एक किलोमीटरच्या दायऱ्यामध्ये जर असेल तर त्याला हा अँटी ड्रोन गन कंट्रोल करू शकतो दोन प्रकारे कंट्रोल केला जातं एक तर रिटर्न टू होम कमांडनी आणि दुसरा आहे होवरिंग कमांड रिटर्न टू होम होम कमांड दिला तर तो जो ड्रोन आ, ना त्या ड्रोनच्या मालक त्या ड्रोन आहे त्याच्या रिमोट कंट्रोलच्या ताब्यात सुटून जातो आणि अँटी ड्रोन जे आहे आपली गन त्याच्या ताब्यात येऊन जातो आणि त्याच्या कमांड दिल्याबरोबर रिटर्न टू होम म्हणजे जिथून तोच फ्लाय टेक ऑफ झाला होता तिथं परत जाऊन तो ऑटोमॅटिकली जाणार त्यामुळे त्याच्या ताब्यात नाही राहत आणि दुसरं आहे ओवरिंग कमांड त्यामध्ये तो रिमोटचा कंट्रोल निघून गेल्यानंतर तो त्याच ठिकाणी जिथं आपल्या ताब्यात येतो गनच्या ताब्यात तिथंच तो ओव्हर करतो म्हणजे उडत राहतो आणि शेवटी मग जेव्हा त्याची बॅटरी संपून जाते तेव्हा तो कोसळतो त्या अनुषंगाने आपल्या हा ताबा घेऊन आता जे काही इलिगल ड्रोन जर आढळले तर त्या ठिकाणी आम्ही ही अँटी ड्रोन गन डिप्लॉय करू आणि त्यांच्यावर कारवाई कायदेशीर करू अशा गोष्टी आढळून संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी संपर्क साधायचा संपर आहे कंट्रोल रूम वरून जेव्हा माहिती मिळेल तेव्हा तात्काळ आम्ही ही यंत्रणा तिकडे कार्यान्वित करू आणखी थोडं खाली थोडं एका वेळेस किती होऊ शकतात ते हा जेवढ्या अरे आपलं ब्ल्यूटूथ पण होतं सगळं थोडं खाली घ्या थोडं खाली घ्या